नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा. स्वागत आहे तुमचं आपल्या Pooja Markad या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी काहीतरी रांगोळीचा नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. ते म्हणजे की आपण आतापर्यंत ज्या काही रेडी रांगोळ्या बनवल्या आहेत त्या सगळ्या रेडी रांगोळीच्या आपण मिळून मकर संक्रांतीसाठी सुंदर अशी रेडी रांगोळी बनवणार आहोत. त्यासाठी मी खाली पॅरेट ग्रीन कलरने एक स्क्वेअर आखून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती मी पैठणी साडीची रेडी रांगोळी आपली त्याच्यावरती ठेवून घेत आहे. आणि सोबतच आपण जी पतंग, मांजा, तिळगुळाची वाटी, नथ आणि हळदी कुंकाचे जे करंड बनवलेले आहेत ते सुद्धा इथे व्यवस्थित अरेंज करून घेऊया. आणि मैत्रिणींनो, ही मकर संक्रांतीसाठी सुंदर अशी रेडी रांगोळी बनवण्यासाठी ज्या काही आपण रांगोळ्या वापरलेल्या आहेत त्या सगळ्या रांगोळ्याचे व्हिडिओ, पूर्ण ट्युटोरियल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. त्या सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा. आणि सोबतच मी पांढऱ्या रांगोळीने हळदी कुंकू आणि वरच्या बाजूला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं लिहून घेत आहे. मैत्रिणींनो, रेडी रांगोळी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं त्या सगळ्या साहित्याचे लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते सगळं प्रोडक्ट तिथून नक्कीच ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्याकडून रेडी रांगोळी हव्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही माझ्याशी नक्कीच व्हॉट्सॲपवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि एका ताईंनी कमेंट केली होती की त्यांना रेडी रांगोळी मोठ्या साईजमध्ये बनवायची आहे, तर मोठ्या साईजचा O H P sheet available असतो का? तर हो, मार्केटमध्ये मोठ्या साईजचा सुद्धा O H P sheet available असतो. ए थ्री साईजचा दीडशे मायक्रॉनचा O H P sheet ॲमेझॉनवरती आहे, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तो ए फोर साईजच्या डबल साईजचा असतो आणि जर तुम्हाला त्याच्यापेक्षा मोठी साईज हवी असेल तर तुम्ही स्टेशनरी शॉपमध्ये सुद्धा एकदा विचारू शकता. दुसऱ्या ताईंनी पण कमेंट केली होती की रेडी रांगोळी बनवायला खूप बारीक रांगोळी घ्यायची का? तर नाही, खूप बारीकही रांगोळी घ्यायची नाही आणि खूप मोठी पण नाही. मीडियम टेक्स्चर असणारी जी रांगोळी असते तीच रांगोळी आपण रेडी रांगोळी बनवायला घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही मकर संक्रांतीसाठीची सुंदर अशी रेडी रांगोळी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि हाईप सुद्धा करा. तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.